बावीस तारखेला श्रीरामांच्या जन्मभूमीमध्ये अयोध्येला श्रीराम लल्लाचं स्थापना, राम मंदिराची परत पुनरुभारणी पूर्ण झाल्यानंतर रामलल्लांची स्थापना त्या ठिकाणी होणार आहे. आणि अशा एका पवित्र सणाला संपूर्ण देश आणि जगभरामध्ये श्रीरामांच्या, प्रभू श्रीरामांच्या बद्दलची अस्मिता, त्यांच्याबद्दलचा आदर व्यक्त करण्यासाठी ठिकठिकाणी आपल्या आपल्या परीनं सर्वसामान्य माणसं त्यांचा पुरस्कार, त्यांची छायाचित्र वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी काम करतायत. कर्नाटकमध्ये कालच मी माहिती घेतली की कर्नाटक शासनानं तिथल्या मराठी बांधवांनी जे श्रीरामांचे फलक लावले होते आणि त्याच्या खाली फक्त मराठीत श्रीराम लिहिलं म्हणून ते फलक उतरवण्यात आले. जाती धर्माच्या पलीकडे पाहण्याची संस्कृती ही खऱ्या अर्थानं देशाची आहे. तिथलं शासन असेल, तिथलं प्रशासन असेल, इतकं दडपशाहीचं आणि एखाद्या भाषिकांच्या विषयी इतका द्वेष असायचं कारण नाही. भारत देश हा विविधतेने नटलेला आहे, सर्व जाती धर्माने नटलेला आहे आणि तिथले मराठी बांधव जर खऱ्या अर्थानं श्रीरामांचा पुरस्कार किंवा त्यांना अभिवादन त्यांच्या भाषेमध्ये करत असतील तर त्यामध्ये गैर काय? आणि हे जर त्या शासनाला समजत नसेल तर निश्चितपणे महाराष्ट्र असेल, इतर राज्यांमध्ये असेल, अशा खऱ्या अर्थानं वृत्तीचा आम्ही सर्वजण धिक्कार करतो. सामाजिक सलोखा जपला पाहिजे, सामाजिक सद्भावना जपली पाहिजे. त्याचबरोबर भाषिक प्रांतवाद हे याच्यामध्ये न पडता श्रीराम हे जाती पाती भाषेपेक्षा पलीकडचे आहेत. श्रीरामांनी कधीच या ठिकाणी ते सर्व बहुजन समाजाचे आहेत आणि तशा मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या मंदिराची उभारणी करत असताना संपूर्ण देश एकसंघपणे या ठिकाणी काम करतोय. माझी कर्नाटक सरकारला या ठिकाणी सांगणं आहे की जर प्रशासन चुकीच्या पद्धतीने असं करत असेल तर वेळीच आपण त्या ठिकाणी प्रशासनाची कान उघडणी करावी, नसेल तर तुम्ही सुद्धा श्रीरामांचा अवमान करताय, धार्मिक भावनेचा अवमान करताय. इथं असणाऱ्या मराठी भावनांचाच नव्हे तर प्रभू रामचंद्र एका मराठी बांधवांचे नव्हे, संपूर्ण हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहे आणि निश्चितपणे यासाठी म्हणून कर्नाटक शासनानं कडक ती पावलं उचलावीत, अन्यथा त्याचे परिणाम महाराष्ट्रामध्ये दिसतील.